सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील उद्या महिलांचे भव्य शक्ती प्रदर्शन करून पाटील गट ही आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे दाखवून देणार आहेत. कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने आठ मार्चच्या पहाटे साडेपाच वाजलेपासून युवतींचा पिंक वॉकथॉन सुरू होणार असून या स्पर्धेतील सर्व महिला स्पर्धक गुलाबी साडीमध्ये दिसणार आहेत. मायणी रोडवरील आदर्श कॉलेजपासून सुरू होणारी ही धावण्याची स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून परत मायणी रोडवरील आदर्श कॉलेजपर्यंत जाणार आहे. महिलांचा दमखम दाखवणारी ही स्पर्धा तीन किलोमीटरची असणार आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकांना मेडल व प्रशस्तीपत्र, प्रथम तीन क्रमांकासाठी ट्रॉफी व प्रशस्तीपत्र, तसेच स्पर्धेत सहभागी होणाऱ्या ज्येष्ठ महिलांचा विशेष सत्कार करण्यात येणार असून स्पर्धकांच्या नाश्त्याची सोयही करण्यात येणार आहे. दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी चार वाजता मायणी रोडवरील आदर्श कॉलेजमध्ये भव्य सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. यामध्ये पारंपरिक नृत्य आणि फॅशन शो होणार असून स्थानिक महिलांना आपल्या कलागुणांना वाव देता येणार आहे. या स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देण्यात येणार आहे. सौ प्रतिभाताई पाटील यांनी स्वतः मैदानात उतरत या दोन्ही स्पर्धांची जोरदार तयारी केली असून पाटील गटाची ताकद दाखवण्यासाठी त्या सज्ज झाल्या आहेत. पहाटेपासूनच पाटील गटाच्या रणरागिणी गुलाबी साडीमध्ये मैदानात उतरणार असून महिला दिनानिमित्त कस्तुरी महिला फाउंडेशनच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शनच होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.